मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. हाच माझा संपूर्ण पत्ता आहे. आपल्याला काही यंत्रसिद्धी मागवायची असेल तर ह्या पत्त्यावरच आपल्याला स्पीड पोस्ट पाठवायचं आहे. बुधवारी कार्यालय अवकाश असते, सुट्टी असते, कामकाज बंद असते. आपणाला मला भेटायचं असेल तर केव्हाही मोबाईल करून या. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या आतमध्ये जायचं आणि ती मंडळी बघ माझ्याकडे आपल्याला आणून सोडतील. त्यांना म्हणायचं की आम्हाला बोरकर गुरुजींकडे जायचं आहे. आजचा विषय आपल्याला गणेशाचाच आहे. गणेशाचा विषय आपण आज घेणार आहोत आणि आजचा भाग हा चौथा आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी मी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. गजाननासी गणराया आदी वंदू तुझिया मोर्या. गणपतीचं वंदन अगोदर आहे. आपण कुठल्याही देवी देवतांची आराधना करा, परंतु आपणास श्री गणेशाचेच पूजन अगोदर करावे लागणार आहे. म्हणजे तेहतीस कोटी देवी देवतांपेक्षा सर्वोच्च मान श्री गणेशास आहे. म्हणून आपण एक तसूभरही मनातसुद्धा आणू नये. गणेशाच्या जे कार्य आहे, गणेशाची जी मर्जी आहे, गणेशांचं जे आराध्य दैवत मातापिता आहे आणि आपले दैवत घरचेच मातापिता आहे, यांच्या विरोधात केलेले कार्य गणेशास आवडणार नाही. हे पुनश्च मी सांगतो. मग इथे तुमचा गणेश विघ्न करता होईल. आपल्याला विघ्नहर्ता हवा असेल, आईवडिलांची सेवा करा, शुश्रूषा करा, मनातील इच्छा पूर्ण करा. त्यांच्यातून एक अश्रू पडला तर समुद्र सारखे तुम्ही त्याच्यात वाहून झालं एवढं निश्चित असो. ज्यांना पटेल त्यांनी स्वीकारावं, नाही पटलं त्यांचं भाग्य. भाद्रपद शुक्ल पक्षाची चतुर्थी ही खऱ्या अर्थाने या दिवशी पार्वतीचा पुत्र बाळाचा जन्म झालेला आहे, गणेशाचा नाही. आश्चर्य वाटेल तुम्हाला हा शब्द ऐकून, पण तुम्हाला पटेल. काही धर्मग्रंथात पार्वतीचे मळातून तर काही पुराणात चंदनउटीपासून असे सांगितले आहे, तर काही ठिकाणी शिर नसलेले बाळास जन्म झालेला आढळून येतो असे पण काही ठिकाणी वाचण्यात येते. परंतु पार्वतीचा बाळ हा श्री गणेश आहे हे सर्व मान्य आहे मात्र. म्हणून आपण भाद्रपद शुक्ल चतुर्थी श्री गणपती बाप्पा बसवतो हे सत्य आहे. आपण हा उत्सव पार्वती बाळाचा करीत आहोत हे लक्षात घ्या. आपणास माझे शब्द आपणास आश्चर्यकारक वाटत असले तरी मात्र ते सत्य आहे. हत्तीचे मुख असलेली श्री गणेश मूर्तीची स्थापना आपण करीत आहोत, परंतु ह्या दिवशी हत्तीचं मुख असलेला गणेशाचा जन्म झालेला नाही. इथे पार्वती बाळाचा जन्म झालेला आहे. परंतु ह्या दिवशी पार्वतीचे बाळाचा हे हत्तीचे मुख त्यावेळेला नव्हतेच हे लक्षात घ्या. माघ शुक्ल चतुर्थी, तिला तिल चतुर्थी देखील म्हणतात. याच दिवशी श्री गणेश जयंती आहे. या दिवशी गणेश जयंती असल्याकारणाने गणेशाचा जन्म झालेला नाही आहे, पण गणप गणपतीचं स्वरूप मात्र ह्या माघ शुक्ल चतुर्थीला झालेला आहे हे लक्षात घ्या. गणेशाचा जन्म झालेला नसला तरी तो जन्म भाद्रपद शुक्ल चतुर्थीस पार्वतीने ज्या बाळास जन्म दिलेला आहे त्यावेळेला त्याला हत्तीचं स्वरूप नव्हतं, हत्तीचं मुख नव्हतं. या देवीच्या मुलास हत्तीचे मुख नव्हते. हत्तीचे मुख बसवण्याची घटना माघ शुक्ल चतुर्थीत झालेली आहे व हत्तीचे मुख असलेला हाच श्री गणेश आपण आज पूजन करतो. लोकमान्य टिळकांनी भाद्रपद शुक्ल चतुर्थी श्री गणेश उत्सव सार्वजनिक केला. तो पायंडा पुढे चालू राहिलेला आहे. त्या अगोदर मात्र हा पायंडा नव्हता किंवा उत्सवही सार्वजनिक नव्हतेच. माघी गणपती उत्सव कोकणात अधिक होताना दिसून येतो. आपणाकडे तिलक कंद चतुर्थी म्हणून हा उत्सव हे व्रत केलं जाते. माघ शुक्ल चतुर्थी त्यास मा मध्ये गणेश उत्सव म्हटला जातो. तोच सोंड सह मूर्ती उत्सव आहे. पार्वतीचे बाळा ह्यावेळी श्री गणेश झालेले आहे. श्री गणपती उत्सवात काही वेळेला मूर्तिभंग होतो. स्थापना करण्यापूर्वी भंग झालेला असला तर तो अनिष्टकारक समजू नये. ती केवळ मूर्ती रूपात आहे. जसा कारागीर गणेश मूर्ती बनवताना वेगवेगळे अवयव जोडून करीत असतो, त्याचप्रमाणे ही खंडित मूर्ती झाली तरी मात्र तुम्ही चिंता काळजी करू नका. त्या कारागिराला बोलवून आपण ती पूर्ववत करू शकता आणि तीच मूर्तीची स्थापना पण करू शकतात. ही प्राणप्रतिष्ठा पूर्वी गणेश मूर्ती भंग पावली तर न समजता कारागीरकडून तीच मूर्ती पूर्ववत करून घ्यावी व ह्याच मूर्तीची प्रतिष्ठापना करावी. मात्र प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मूर्ती खंडित झाली तर हे शुभकारक नसते. मग ह्या मूर्तीचे पूजन करून लगेचच विसर्जन करावे व दुसरी मूर्तीची स्थापना त्याच वेळेला करावी. पहिल्या मूर्तीचे विसर्जन झाल्यावरच दुसऱ्या मूर्तीचं स्थापना करावी. देवघरातील श्री गणेश मूर्ती या भरीव धातूच्या असायला हव्या. पितळी धातूची, तांबे धातूची, चांदी धातूची, सोने धातूची ठेवावी. शक्यतोवर मांडी घातलेलीच मूर्ती ही योग्य शास्त्र पद्धतीची आहे. लाकडाची, मातीची, दगडाची, मार्बलची मूर्ती दिवाणखान्यात हॉलमध्ये ठेवावी. ही मूर्ती देवघरात ठेवू नये.
फोटो फ्रेमची लांबी रुंदी ही सम असावी, म्हणजे चौकोन असावी, कारण गणपती हा चतुर्भुज आहे, लक्षात घ्या. म्हणून आडवी किंवा उभी असलेली ग फ्रेम अजिबात नको, चौरस घ्यावी. श्री गणेश हे चतुर्भुज आहे हे लक्षात घ्यावे. मांडी घातलेला अथवा लेखन करीत असलेला गणपती हा उत्तम असतो व तो इतर गणपती मात्र सर्वसाधारण असतात हे आहे. आजचा कार्यक्रमाचा हा विषय आपण थोडक्यात घेतलेला आहे, पण फार महत्त्वाचा आहे. तुम्हाला कळालं असेल की गण <clears throat> भाद्रपद गणेश चतुर्थी हा जो जो आहे तो पार्वती बाळाचा आहे. त्यावेळेला गण गणपतीचं स्वरूप त्याला नव्हतं. माघी गणपती जी जयंती गणेश जयंती आहे त्याच वेळेला त्याच दिवशी या गणपतीचा शिरच्छेद झाला आणि त्याच वेळेला विष्णूंनी आणि नारद मुनींनी सांगण्यावरून शंकरांनी म्हणजे वडिलांनी ते हत्तीचं मुख या शिरावर ठेवलेलं आहे. आणि मग तो आपण जो पूजन करतो तो माघी शुक्ल चतुर्थीच्या दिवशीचा तो गणपती असतो, हे लक्षात घ्या. ही नवीन माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. यंत्रसिद्धी आम्ही विनामूल्य देतो, तर सर्वव्यापी आहे. आपली श्रद्धा असेल तरच ती बोलवावी. फोटो फ्रेम <clears throat> करावी लागेल, काच फ्रेम दोन यंत्रसिद्धी आहे. काच फ्रेम करायची, हॉलमध्ये लावायची, सर्वांना दिसेल अशी लावायची. व्यवसाय असो, ऑफिस असो, विद्यालय असो, शाळा असो, कॉलेज असो, दवाखाने असो, कारखानदारी असो, सर्व ठिकाणी ही चालणारी आहे. ज्यांचे व्यवसायाची स्थानं वेगळी आहे आणि घर वेगळं आहे तर घरामध्ये सुद्धा ही लागेल, कारण व्यवसायस्थानी येणारी संपत्ती ही सगळं शुद्ध रूपात असते असं नाही. म्हणून ती संपत्ती जर घरात आपण अशुद्ध रूपातली आणली तर तो भोग होतो, कष्ट होतो, पीडा घरामध्ये शिरते. म्हणून त्याचं शुद्धीकरण व्हावं, शुभत्व यावं म्हणून पहिल्याच हॉलमध्ये आपल्याला ही गणे ही यंत्रसिद्धी बसवायची आणि लावायची आहे. शक्यतोवर कुठल्याही दिशेला ही लावा, तुमची सोयीची जागा पहा. परंतु हे हात लावेल अस पुरेल अशी जर लावली तर फार उत्तम, कारण यंत्र मंत्राखाली जर हात ठेवून जर मंत्रजाप दिला तर तो लवकर सिद्ध होतो. मंत्रजाप एक मोठं यंत्र आहे, एक लहान यंत्र आहे. मग लहानचाही आपण पहिल्यांदा मंत्रजाप करू शकता किंवा मोठ्याचाही करू शकता किंवा आलटून पालटूनही करू शकता, जशी तुमची इच्छा असेल तशी. तुम्ही किती वेळेला मंत्रजाप करू शकता, त्याला बंधन नाही. तुम्ही घाईगर्दीत असाल तर नमस्कार करायचा, जाताना येतानाही नमस्कार करायचा, एवढं केलं तरी चालेल. याला अभिषेक वगैरे करण्याची गरज नाही, आम्ही अभिमंत्रित करूनच आपल्याला देत असतो. पाच बाय अकराचं पाकिट घ्यायचं, त्याला वीस रुपयाची साधी पोस्टाची तिकीटं लावायची, त्याच्यावर तुमचा पत्ता पूर्ण पिनकोड नंबरसह लिहायचा. हे पाकिट आपण दुसऱ्या पाकिटात टाकायचं, त्या दुसऱ्या पाकिटावर माझा नंब हा मी सांगितलेला पत्ता लिहायचा. स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवायचं. माझ्याकडे पाठवलं आल्यावर माझ्याकडे ज्या वेळेला येईल त्यावेळेला तुमच्या पाकिटात मी यंत्रसिद्धी टाकेल आणि ते तुम्हाला पाठवून देईल. असो, आजच्या कार्याचं समापन इथेच करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करू. आजच्या कार्याला समापन, पुढच्या कार्यासाठी भेटूया.